नमस्कार रसिक मित्र हो, राजकपूर यांच्या जन्मशताब्दी वर्षात आपण त्यांच्या चित्रपटांच्या आणि त्यातील गाण्यांच्या आठवणी करत आहोत. आजचा हा तिसरा एपिसोड सादर आहे. यामध्येही पन्नास आणि साठच्या दशकातील राजकपूर यांनी भूमिका केलेल्या चित्रपटातील गाण्यांच्या आठवणी करणार आहोत, जे आर के बॅनर्सच्या बाहेरचे आहेत आणि यात शंकर जयकिशन यांचं संगीत असलेला एखादा सिनेमाचा उल्लेख होऊ शकतो. सुरुवात करूया एकोणीसशे पन्नासच्या बावरे नयन या चित्रपटाची. यात राजकपूर गीता बाली ही जोडी होती. गीतकार निर्मातेच असलेले केदार शर्मा, संगीतकार रोशन आणि यातलं ल मुकेश आणि गीता दत्त यांचं युगलगीत आजही खूप लोकप्रिय आहेत. ऐकूया. ख़यालों में किसी के इस तरह आया नहीं करते, किसी को बेवजह आया के तड़पाया नहीं करते, ख़यालों में किसी के. या गोड युगल गीता गीतानंतर मुकेशचं एक दर्द भरा नगमा, सॅड सॉन्ग ज्याला म्हणू. तेरी दुनिया में दिल लगता नहीं, वापस बुला ले, मैं सजदे में गिरा हूँ, मुझको ऐ मालिक उठा ले, तेरी दुनिया में दिल लगता नहीं. मुकेश आणि राजकपूर यांच्या आवाजाची हीच सवय आपल्याला खूप चित्रपटातील गाण्यातून ऐकायला मिळते. यानंतरचा आहे परवरिश, राजकपूर माला सिन्हा, संगीतकार दत्ताराम जे शंकर जयकिशन यांचे सहाय्यक संगीतकार होते. यातलं मन्नाडे आणि लता मंगेशकर यांचं युगलगीत खूप लोकप्रिय आहे आजही. मस्ती भरा है समा, हम तुम है दोनों जहाँ, आ मस्ती में आजा, दिल में समा जा, झूमे जाए आसमां, मस्ती भरा है समा, हम तुम है दोनों यहाँ, बाहों में आजा, दिल में समा जा, ढूंढे ज़मीं आसमां, मस्ती भरा है समा. आणि मुकेशच्याच आवाजातलं दर्दभरं गीत आजही खूप लोकप्रिय आहे. आंसू भरी है ये जीवन की राहें, कोई उनसे कह दे हमें भूल जाए, आंसू भरी है. यातलं सारंगी वाजवताना राज कपूरला पाहणं आणि ऐकणं, त्यांचा अभिनय पाहण्यासारखा आहे. आणि मुकेशचा दर्दभरा आवाज, ऑल टाईम लोकप्रिय दर्दभरा सॉन्ग. यानंतरचा फिर सुबह होगी, माला सिन्हा आणि राज कपूर हीच परवरिशमधली जोडी, संगीतकार खयाम होते. आणि यातलं आहे मुकेश यांचं सोलो सॉन्ग, आसमां पे है खुदा और ज़मीं पे हम, आसमां पे है खुदा और ज़मीं पे हम, आजकल वो इस तरफ देखता है कम, आसमां पे है खुदा और ज़मीं पे हम. या सोलोनंतर मुकेश आणि आशा भोसले यांच्यातलं आवाजातलं एक ड्युएट सॉन्ग, वेगळ्याच मूडचं गाणं म्हणता येईल त्याला. वो सुबह कभी तो आएगी, वो सुबह कभी तो आएगी. यानंतरचा छलिया, राजकपूर, नूतन आणि चरित्र अभिनेता रहमान यांच्या भूमिका होत्या. संगीतकार कल्याणजी आनंदजी आणि पुढच्या काळातील एक सुपरहिट डायरेक्टर मनमोहन देसाई यांचा हा पहिलाच दिग्दर्शित केलेला सिनेमा होता छलिया. कल्याणजी आनंदजी यांच्या संगीताने आणि कमर जलालाबादी यांच्या गाण्याने हा चित्रपट आजही रसिक श्रोत्यांच्या पक्का आठवणीत राहिलेला आहे. यातले काही गाण्यांचे झलक बघा. छलिया मेरा नाम, छलिया मेरा नाम, हिंदू मुस्लिम सिख ईसाई सबको मेरा सलाम, छलिया मेरा नाम, छलिया मेरा नाम. आणि दुसरं पावसातलं राज कपूर भिजतानाचं गाणं, डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा, डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा, बिन पिए मैं तो गिरा मैं तो गिरा मैं तो गिरा, है अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह, है अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह, डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा. आणि मुकेश राजकपूर सॅड सॉन्गची मालिका असतेच. मेरे टूटे हुए दिल से कोई तो आज ये पूछे कि तेरा हाल क्या है, कि तेरा हाल क्या है, मेरे टूटे हुए दिल से कोई तो आज ये पूछे कि तेरा हाल क्या है, कि तेरा हाल क्या है. छलियानंतरच आणखीन एक म्युझिकल हिट आला राजकपूर नूतन या जोडीचा कन्हैया, याचे संगीतकार शंकर जयकिशन. यातलेही गाणे लोकप्रिय आहेत. काही गाण्याच्या झ झलक. <clears throat> मुझे तुमसे कुछ भी न चाहिए, मुझे मेरे हाल पे छोड़ दो, मुझे मेरे हाल पे छोड़ दो, मेरा दिल अगर कोई दिल नहीं, उसे मेरे सामने तोड़ दो, उसे मेरे सामने तोड़ दो, मुझे तुमसे कुछ भी न चाहिए. यानंतर एक पिक्चर आला होता दुल्हा दुल्हन, राजकपूर आणि साधना या जोडीचा, संगीतकार कल्याणजी आनंदजी. यातलेही गाणे लोकप्रिय आहेत. <clears throat> दो पैलू दो रंग दो गीत म्हणता येईल असं हे मुकेश आणि लता मंगेशकर या दोघांच्या आवाजातलं, मुकेशच्या आवाजातलं गीत अधिक लोकप्रिय आहे. हमने तुझको प्यार किया था जितना, कौन करेगा उतना, कौन करेगा उतना, हमने तुझको प्यार किया था. आणि लता मंगेशकर आणि मुकेश यांच्या आवाजातलं हे खेळकर गाणं, याला हॅपी मूड म्हणू अशा आवाजातलं गाणं आहे. मुझे कहते हैं कल्लू कवाल, ओ कल्लू कवाल, तेरा मेरा साथ रहेगा, मैं हूँ ठुमरी तो तू है ख्याल, ओ कल्लू कवाल, के तेरा मेरा साथ रहेगा. आणि मुकेशचं दर्दभरे सोलो, जो प्यार तूने मुझको दिया था वो प्यार तेरा मैं लौटा रहा हूँ, जो प्यार तूने मुझसे किया था वो प्यार तेरा मैं लौटा रहा हूँ. त्या या एपिसोडमध्ये ही गाण्याच्या आठवणी आपण आज केल्या. यानंतर एपिसोड आहेच आहे अजून एक, त्याच्यातही राजकपूर आणि त्यांच्या फिल्म आणि गाण्याच्या आठवणी आपण करणार आहोत. हा एपिसोड कसा वाटला? अभिप्राय, कॉमेंट्स, प्रतिसाद जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांनाही सांगा. स्वर शुभेच्छा. नमस्कार.